आणि ब्रेकनंतरची बातमी, Mumbai तील जे जे रुग्णालयात बदली कामगारांनी आंदोलन छेडलंय. काल एका बदली कामगाराचा कोरोनामुळे मृत्यू झाला. दरम्यान कामगार जीवावर उदार होऊन काम करत असताना पालिकेकडून कंत्राटी कामगारांना कमी करण्याचा घाट सुरू आहे. त्याविरोधात हे आंदोलन करण्यात आलंय आणि कंत्राटी कामगारांना कायमस्वरूपी करा अशी मागणी यावेळी करण्यात आलेली आहे.
त्यांच्या पाठीशी असलेल्या कुटुंबांना न्याय मिळालाच पाहिजे.
हा तरी तर बिचारा परमनंट परमनंट पण त्याला केला नाही परमनंट. हा आणि माझ्या हे लोक मारतात आणि आम्ही सजा भोगतोय ना.
बोलला एवढे वर्ष परमनंट केले नाही, त्यामुळे असं परमनंट नसेल आम्ही Contract सिस्टीममध्ये आम्हाला भरती करून घेतात आहे.
हा कुठे केले परमनंट?
आम्ही तेवीस वर्ष आता बदली ड्युटी करतो, कंटिन्यू नाईन्टीन डेज फुल भरून देखील आम्हाला आजपर्यंत आज परमनंट करू उद्या परमनंट करू अशा आशेवर ठेवून आम्ही कंटिन्यू ड्युटी करत असतो आणि आमची काही जोडीवाले आमचे मृत पावलेत, त्याच्यामुळे आम्ही इतकं दुःख वाटतं की त्यांच्या परिवाराला भरपाई म्हणून शासनाने त्यांना द्यावी हीच विनंती मागणी करतो की आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळवून द्यावा.
असं सासवड करतोय बिचारा.
शासनाने पन्नास लाख जाहीर केलेले आहे, कारण त्यांना एक लहान मुलगी आहे सहा वर्षाची, त्याची मिसेस पण आज डिप्रेसमध्ये गेले, ती पण कोविडमध्ये सेंट जॉर्जमध्येच ॲडमिट आहे. आमची शासनाला विनंती आहे की त्यांच्या फॅमिलीला तुम्ही जो पन्नास लाखाचा विमा कव्हरेज केलेला आहे तो मिळावा.